नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालय, मुंबई महानगरपालिका मार्ग, आझाद मैदान, पोलीस ठाणे फोर्ट, मुंबई या ठिकाणची विद्यार्थी मित्रांनो, जी सफाईगार मेहतर पदाची जी स्वीपर पदाची जी जाहिरात आली होती त्या संदर्भात शु शुद्धीपत्रक आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शुद्धीपत्रक तुमच्यासमोर आहे. मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील सफाईगार मेहतर सात उमेदवाराची निवड सूची तयार करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार होते. तसेच अर्जाचा नमुना व सविस्तर जाहिरात मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालय मुंबई यांच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात येणार होते, परंतु काही तांत्रिक बाबीमुळे अर्जाचा नमुना व सविस्तर जाहिरात संकेतस्थळावर उपलब्ध करता आली नाही. त्यामुळे दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजीची सफाईगार मेहतर सात जागेसाठी जी जाहिरात होती, उमेदवारांसाठी जाहिरात काही काळासाठी रद्द करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं हे अपडेट आहे. काही काळासाठी ही जाहिरात रद्द करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी शुद्धीपत्रक पाहू शकता. हे संपूर्ण शुद्धीपत्रक पाहण्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.